सभापती महोदय, मालाड येथे डॉक्टरने एका डॉक्टरने मागवलेल्या आईस्क्रीममध्ये मानवी बोटाचा तुकडा मिळाला होता. त्याचप्रमाणे अशा तऱ्हेचे प्रकार विविध ठिकाणी रेल्वे कॅटरिंग असो, मध्यान्ह भोजन असो, प्रायव्हेट हॉटेल असो, या ठिकाणी देखील अनेक प्रकार गेल्या कित्येक गेल्या अनेक दिवसात घडलेले आहेत. झुरळं, कीटक, उंदीर असे पदार्थ तुमच्या अन्नपदार्थात, खाण्याच्या पदार्थात मिळत आहेत. या लक्षवेधीच्या अनुसरून माझे तीनच आपल्याला उपप्रश्न आहेत. अन्न आणि औषध प्रशासनाच्या वतीने वेगवेगळ्या कारवायामध्ये जमा केलेल्या नमुन्यांची तपासणी करण्यात होणाऱ्या विलंबावर उपाय म्हणून राज्याच्या सातही विभागात फिरत्या प्रयोगशाळेचा उपक्रम लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा माननीय अन्न व औषध प्रशासन मंत्री महोदयांनी चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केली आहे. सदर घोषणेनुसार आज तगायत किती विभागात फिरत्या प्रयोगशाळा कार्यान्वित करण्यात आल्या आहेत, त्यासाठी अंदाजपत्रकात किती रुपयाच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे? अशा प्रकारच्या घटना घडल्यानंतर प्रशासन जागे होते आणि अन्नपदार्थाच्या तपासणीची मोहीम हाती घेतली जाते. त्यामुळे यापुढे तरी प्रशासन सुमोटो पिरियडिकली अन्नपदार्थाच्या तपासण्या करणार आहे का? आणि माझा तिसरा प्रश्न आहे, अन्न व सुरक्षा कायद्यात सुधारणा करून अन्न भेसळखोरांना करण्यात येत असलेल्या दंडाच्या रकमेत आणि कठोर शिक्षेत शासन वाढ करणार आहे का?